नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील वातावरणात बदल, अतिवृष्टी व मुसळधार पावसाचा इशारा, अकरा जिल्ह्यांना अलर्ट. मुंबईसह राज्यातील वातावरणात मागील काही दिवसांपासून सातत्याने बदल पाहायला मिळत आहेत. सध्या डिसेंबर हा थंडीचा महिना सुरू असला तरी वातावरणातील बदलांमुळे मुंबईतील हवा प्रदूषित झाली असून थंडी गायब झाली आहे. एकीकडे प्रदूषित वातावरण तर दुसरीकडे हवामान विभागाकडून हा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यानुसार एकतीस डिसेंबर रोजी वादळी वाऱ्यासह विजांच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. तसेच हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला असून दक्षतेचा इशारा दिला आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार सध्या स्थिती राज्यातील अकरा जिल्ह्यात पावसाच्या हलक्या सरी कोसळत आहेत. याशिवाय बारा ते तेरा जिल्ह्यांना पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच राज्यातील पुढील काही दिवस पावसासाठी पोषक वातावरण असल्यामुळे एकतीस डिसेंबरपर्यंत उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जवळपास अकरा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या बदलत्या असलेल्या वातावरणाचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसताना पाहायला मिळत आहे. बोरिवली, मालाड, देवीनगर, महागाव, देवनार येथील हवेचे गुणवत्ता पुन्हा एकदा अति वाईट क्षणी गणली गेली आहे. याशिवाय सोमवारी पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडून सरकण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाची शक्यता राहणार आहे. याशिवाय परिसरात गारपिटीचा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. याशिवाय रविवारी विदर्भात आणि मराठवाड्यात देखील तुरळक ठिकाणी राज्यातील बहुतांश भागात हवामान स्थिर राहणार आहे. राज्यातील नाशिक जिल्ह्यात सुद्धा पावसाने हजेरी लावल्याची माहिती समोर आली आहे. निफाड, पिंपळगाव भागात दमदार पाऊस झाला असून मनमाड शहर परिसरासह येवला तालुक्यातील अनेक भागांना जोरदार पावसाने रब्बीचा हंगाम झोडपून काढलेले आहे. परिणामी हिवाळ्यात झालेल्या या अवकाळी पावसाचा फटका रब्बीच्या हंगामातील पूर्व पिकांना बसण्याची भीती द्राक्ष, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसेल बसत आहे. अमरावती जिल्ह्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसाने हरभरा, गहू, तूर, कापूस पिकांचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. या या अवकाळी पावसाने शेतकरी संकटात पडलाय. नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.